सेम आहे आपला कापूस आपला पण. तिने पण इथनं सोडायला आणलेत अनुज भाईचे कापूस. आपलं त्यात सोडलेलं आहे.
उभी सरळ उभी रील काढ रे. थांब जरा.
तीन कापूस आणलेत सोडायला. सोड सोड. भाऊने आणलेत सोडायला कोथरूडमधनं.
अनुज भाईचे. त्यांच्या खाली आपला कापूस आहे, ते पण दाखवतात. हा आपल्या इथनं सोडलेला ना. आणि त्याचा भाऊ खाली आहे. सक्का भाऊ परत आपण
तसे बरोबर आहे.
पट्टा आहे.
हा, एक झुटला पण ना अजून तो.
तुझ्या लय मोठा आला रे. ह्या सोबत काय दिलं अजून?
त्याचा भाऊ.
माझी ती होती का?
त्याच जोडाचा निघाला फक्त आता आता फोडताना हा निघलाय.
राखी. आई बाप दाखवतो तुम्हाला, थांबा. परत दाखवायचं.
जे आपले आहेत ना सोडलेले ते धनकवडी ते कोथरूड.
कापूस पण घरचा आहे. आत्ता सुटलेला आहे.
यंग पट्टा आहे सुटलेला. प्रॉपर लढते का अख्खी कापूस केलं तरी चालते.
अरे कोण आलं?
कुठनं आला?
हा नांदेड सिटी. बारीक पट्टे त्यांचे.
हा ते काळ्या परांवर असते पोहून आलं ना, टाकलं होतं ते ग्रुपला. साईज मस्त आहे रे सगळ्यांची. तो लाल पुन्हा आलाय.
तो मित्राकडे पाठवून दिला.
कापूसच्या लाईन मधलं काय अजून? हे कधीचे पट्टे आहेत सगळे?
आता अजून जुटलेलं काय काय नाही का आता एक काय ते पण एक परावर आहे. कापूसच्याच पोटी निघलेला आहे.
बांधा का अगदी नर निघला ना?
नाही रे ते सगळे.
लाचच्या बारावा पट्टा आहे.
5 ट्रिपा केल्या का आपल्याकडे?
पाच टाइम रिटर्न.
5-6 वेळा पळून आला हा.
पुन्हा आहे.
हा घरचाच पट्टा होता पण तेव्हा साधे जोडी होते.
हां हां हां. ते मागचे वाले कापूस काय आहे विषय? हे असे हवेला ठेवलेत का आता पट्टे?
एवढीच ठेवली.
पुढं काय ब्रिडिंगला
हा ब्रिडिंगसाठी.
द्यायला काय यातलं काय नाही ना? द्यायला काय असेल तर टाकलेलं आहे ना?
शिराजी पण लढतोय आपला.
होय का? ह्याचा भाव आपल्या इथनं सोडला होता. घे बरं तो आता. तो धर बरं. आपल्याला. तो आमरा कापूस. ही जीच लाईन आहे ना आपल्याकडे आत्ता हवेत धनकवडीला?
हा
हीच लाईन आहे आपल्याकडे. पहिल्या दिवशी होतं उठून बसली ना की लढली. धुंदा कापूस.
त्या तांबडा कापूस दाखवला ना तरीच बहिणी सख्खी बहिणी एका झोलातली.
ही काय एवढी फुटली नाही.
पट्टे सगळे कटर पण आहेत.
ह्यांचे पट्टे कटर बनेल.
कटर पण आहेत.
बाबरा. हम्म. छान आहे काही.
त्यांचा पट्टा इथं वाचलं शास्तूर.
हा हा पट्टा यायचा कसा असतो?
शास्तूर आहे ना?
हा, कलबंदा टाईप.
हा.
मला पट्ट जोडी साईज नाही, पण त्यापेक्षा डबल साईजचा पट्टा दिला.
आणि तशी कुंद्यावरती येतो.
हा होय.
हे जाऊन दे बाय. तो 3 वेळा बाबरा कापूस होता का पळून आला.
हम्म.
त्याची आई आहे.
3 वेळा रिटर्न आलता याचा बाप.
हिचा पोरगा
अच्छा.
जुटायच्या आधी 3 वेळा आलाय.
मस्त आहे.
हा बाप आहे.
हम्म. घेरे बिरे चांगले आहेत डोळ्यांना. हे पट्टे काय?
त्यांनी हा पट्टा काढलाय त्यांनी आता हल्ली. कटर पण काढलाय.
हा, काळा कापूसच निघाल.
लाल कापूस हा.
लाल कापूस आहे.
हम्म.
हम्म. आमरा टाईप होतंय काय?
आपल्या सगळ्यात ढाबळीतला सगळ्यात पहिला कापूस आहे हा, काळा कापूस.
तिथे तुला मी बांधलो होतो तो.
हा तो
विकला होता, परत आणलाय ना.
सगळ्यात पहिला कापूस आहे.
साईज बीज पण कर. ह्याच्यावरून पट्टे कुठेही द्या रिटर्न. हम्म. ह्याला काय लावलं आता? राखी.
काळ्याला ही माझी लावली.
किती माल तू म्हणत आता आम्हाला?
हम्म.
सीरला टाकली होती. आणि जवळ पट्टे निघते यांचे तर. साईज यांचं काय नाही ना अजून?
नाही जात नाही. शास्तूर आहे ना?
हा कोणाच?
शास्तूर ते बाबरा कापूसचा.
हा, पहिलं दाखवलं त्याचा.
हम्म.
साईज लय होणार यांची तगडी. त्या बाबरा कापूसच्या आई बाप.
हा बाप आहे आपल्या हवेत चाललेला आहे आपण.
हवेतला आहे.
हम्म. आत्ता बच्चावर घेतला होता त्याला.
नाग बिग किती वर्षाचा आहे?
3 वर्षाचा असेल.
हम्म.
हे पण आपल्या घरचीच मादी आहे. ह्या मादीच्या आई बाप हे.
हाय असाच जोड लावला का पण?
हा.
लय झालं आंबरे कापूसच.
ह्या जोड्याचे आता आपल्याकडे 5 पट्टे आहेत आपल्या आता.
कन्फर्म लढतील आहे ना?
कन्फर्म. हा 6 दिवसांनी आपल्या इथं बसला. आपण पट्टा आणला होता ना, 6 दिवसांनी इथंच बसला.
हा का? कापूस आता लय झाला ठिकाणी, पण लढती लाईन नाही कोणाकडं. मोजके लोक आहेत त्यांच्याकडेच भेटते. थोड्या दिवसांनी ह्याचेच पट्टे आपल्याला बाजारात सोडताना दिसते ना.
ही मादी आहे.
बॅलन्स बिलन्स रे.
त्या कागदी सोडदारला आपल्याकडे 9 वर्ष आली ना.
9 वर्ष आले.
धाबळीत सगळ्यात पहिला कबूतर आहे. आता वय झालं त्याचं.
शेंडीवाला कागदी आहे.
9 ते 10 वर्ष होऊन गेले. ढाबळ नव्हती तेव्हाच आहे, लाकडी कप्प्यात ठेवलं होतं.
हा होय. पण असंच ठेवलं का आता?
आता असं पट्टे नाही निघत आता याचे.
बाकी भागलेली ना ते सांगा. वय झाले ना आता काय ते.
मी त्याला एका मित्राकडनं मादे आणले.
त्याला लावायला.
मादे कर्नल मधली.
दिसते ना. पट्टे होते का नाही सांगू नाही शकत.
आता लावलाय परत जोड. तुमच्याकडे आमरा कापूस आहे ना?
हम्म.
त्याचा बापाचा हा भाऊ आहे आणि याचे आमरे कापूस आहेत आपल्याकडे सगळे.
केवढी साईज आहे याची. त्याचा कोण आहे हा?
त्याचा भाऊ आहे.
सक्का का? जोडा घेतल्यामुळे एवढं नाकालेलं दिसते आता.
आता याची 3 पोरं आहेत आता आपल्याकडे.
हो होय. लय साईज आहे आता.
ही मादी आहे काळी कापूस.
त्याला लावली काय याचे पट्टे?
हा, ही त्याला लावली. ह्यांच्या पट्ट्यात तर आहे ना तो आमरा कापूस आणि जिरण सोडलेला तो एक.
हा
आता हा एक पट्टा त्यांचा दे.
हा हा हा. ही साईज पट्टी याची.
लांब आहे त्याच्यावर चांगले पट्टे आहे.
लढता शिराजी त्यांचा 3 वर्षाचा.
आपल्याला आणलाय का?
त्यांनी धडकला म्हणून आपल्याकडे पाठवून दिला बच्चा तो.
हां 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 हां. हे शेरी लागते ना, एवढे फुटकेच पाहिजे खालनं.
सगळे त्याला या आंबरी शर्यत लावली डोळ्यात
पट्टे निघले ते.
ना, तशी लावलंच आहे.
हां हां हां.
हा कापूस आपल्या इथून सोडला होता.
धनकोडीतनं सोडलेला कापूस आहे. बरोबर ते.
त्याला आता एका मित्राकडनं लाल कापूस आणली.
भारी मादी भेटते. केवढी साईज मादेला. कोणा दाखव. बंदी आहे.
अशी काढ ना इकडं.
नाही कळत ते. दिसतंय उन्हात. मादीला क्वालिटी भेटली.
मित्रांनी पाठवून दिले.
पट्टा तिचा लय कडक होईल. आठवलं का आपल्या इथनं सोडला होता.
तू मोठा ना जोड्यावर टाकलं बाई आता.
जोडलं.
एका मित्राने लाल डुब्बाच माझ्या दिल्या आधी त्याच्या.
मॅकपाय सध्या मॅकपायला पण लय मार्केट आहे आपले. तिला हाणणार आहे का?
हां, नाही इथे जरा आत
पट्टा ते.
माझे माझे आपले.
हां,
आपण एक काळा कापूस सोडला का?
3 कापूस सोडले ते आपल्या इथनं. ते व्हिडिओ पुढे दाखवू आपण त्यांना अटॅच करू.
मी घरी यायच्या आधी येऊन बसलेले होते.
हा, आपण तिथनं फोन केला तेव्हाच एक तो पोचला होता.
तो आमरा.
परत दाखव रे.
तिन्ही घरचे आपले ते.
डोळ्यातले भारी रे हा. चांगले कापूस.
पहिली लाल कापूस दिले ना आपल्याला, त्यांनीच ही मागे दिली. ही आत्ताशी जुटलेली.
हा, छड्या मारून ठेवला का?
नादच केला लोकांनी कापूस. मस्त निघते ना काळे कापूस आणि त्याचे पट्टे. टाक आता. लांब टाक. आता ते ओके आली. आमच्या इथं पतंगीने उत आणलाय.
नाही, त्याला इथं हवेच्या कबुतरांची हवा चालू असेल ना, पतंगी खाली. तशी बरोबर आहे.
धुंदा कापूस.
नाही, नाही.
हा आमरा ना.
हा आमरा, हा तो वरती गेला ना आमरा. तो एक आणि तो तिकडचा एक नंबर.
घरचे पट्टे. सख्खे भाऊ आपल्या इथं सोडलेला हवाय हातात.
हा, तुझ्या
आपल्या इथं सोडलेला आहे.